नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आता लग्न झालं, सगळे सण झाले, आता झाली घरातल्या डेली रुटीनला सुरुवात, म्हणजे घरातल्या कामाला. इथं वाजलेले आहेत 5 आणि सकाळी सकाळी लाईट जाते पाहताईंनो. तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर ताईंनो, इथं दिली मी मशीन सकाळी सकाळी 5लाच लावून. तर काय झालं, 7 वाजता लाईट जाती, भरपूर सारे कपडे बाजूला ठेवलेत. तर इथं पहा आता 7 साडेसात वाजता वरती आले मी, थोडं ऊन पडल्यावर केस वगैरे धुवून घेतले. खूप धावपळ धावपळ धावपळ, पळणं पळणं, चेहरा पहा कसा झालाय. 2-4 दिवस चांगलं मेकअप वगैरे करून हे करून काही जास्त लक्ष देणं नाही झालं, त्यामुळं चेहरासुद्धा खराब झालता, केससुद्धा खूप खराब झाले. कारण नवरीसोबत गेलो तिकडं काही केस वगैरे दुसऱ्या पाण्याने धुतले नाहीत. तर इथं सगळे कपडे उन्हाला कडक अशा ह्या वलनी बांधलेले आहेत आणि सगळे 2-3 बकेटा कपडे वाळू घालून घेतले. पहिलं लग्न झालं की आपलं ताण असतो कपड्यांचा, कपडे व्यवस्थित असले आणि घरात कपडे व्यवस्थित ठेवून सगळं जे काही आपल्या वस्तू घेतलेल्या असतात आपण लग्नासाठी घालण्याला, त्यासुद्धा ज्यातली त्यात व्यवस्थित ठेवल्या म्हणजे दुसऱ्या वेळेस कुठं जाताना सापडतात. तर इथं सकाळी नाश्त्याची तयारी चालू आहे. त्यांना करायचा होता उपमा, तर मसाला छान परतून घेतला, गरा भाजून घेतला आणि उपमा करायला तयार. हो उपमा 6 6:30 7 वाजता झाला होता, कारण त्यांना सकाळी लवकर गावाकडं जायचं असतंय, त्यामुळे उपमा करून घेतला. तसंच मुलांचा डब्याची सुद्धा तयारी चालू आहे, कारण आता लग्न झालंय, सगळं 8 दिवस सगळा गोंधळ गोंधळ होता. आज सगळा गोंधळ बंद झाला. आज लागलोय घरातल्या कामाला. आणि घरातले कामं म्हणजेच काय, लग्नाचं सगळं आवरायचं, घेतलेल्या वस्तू ठेवून द्यायच्या. त्यामुळं सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्या, कपाट आवरून घेतलं आणि आजपासून दुकान उघडायला चालू करायचं होतं. तर ताईंनो, इथं पहा मस्त नाश्त्याची तयारी झाली आहे. तर आज आपल्या घरी कोण येणार आहे, तर आज आपल्या घरी आले होते बाळं. आणि इथं बाळांना एक तुकडा <laughs> ओवळून घेतला, पाणी तुकडा. तर ही कोण आहे, तर ही माझ्या मामाची मुलगी आहे. तर ही माझी संचिता आहे. हे माझे 2 सोने आहेत पिल्ले आणि त्याचे पप्पा मम्मी. ह्याची मम्मी पहा किती खुश झाली. तिला बहिणीचं घर म्हणजे माहेरच. तर हे माझं गोंडस बाळ बघा कसं स्माईल देते तुम्हाला. आता हे 2 महिन्याचे पूर्ण झालेले आहेत, आता तिसरा चालू झाला आहे. आता हे निघालेत, कारण यांनाच वेळ दिला, आम्ही व्हिडिओ वगैरे घेतला नाही, यांनाच थोडं घेऊन वगैरे बसलोच आणि त्यांचंच आवरून घेतलं. इथं फोटोशूट केले थोडेफार. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ छोटासा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की कमेंट करून सांगा की ताई खरंच खूप छान व्हिडिओ होता. तर इथं झाडं पहा, आम्ही इकडं तिकडं पळतोय तर सगळे झाडं सुकून गेलेत, त्यांनासुद्धा पाणी घालून घेतलं मग. तर श्री स्वामी समर्थ.